गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला पाचवा दिवस आणि आज आपण अर्धा मोस्ट म्हणजे पूर्ण पुण्यामध्ये चालू आहे. थोडंसं फक्त बाकी, आता ते अर्ध पुण्यात झालं. तर आता इकडनं आपण आता निघतोय. तर 20 टोटल काहीतरी आहे, 28 का 29 आहे. <clears throat> आणि आता 17 किलोमीटर चालायचं आहे आपल्याला. तर एक मिनिट स्वामी. तर आता आपण सगळं निघणार आहे, पूर्ण ग्रुप रेडी आहे. रेडी आहे ना रे?
हो.
हे सगळे रेडी आहेत ना रे?
हो.
तुम्ही पण रेडी आहात?
एक नंबर. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ही अरविंद की स्टाईल मारते. तर ठीक आहे, चला आपण पुढे भेटू. श्री स्वामी. तर आता आम्ही आलोय आर्मी कॅम्प जवळ. हे बघा, पूर्ण आर्मी कॅम्पच आहे आणि ते 26 जानेवारी आहे म्हणून मला असं वाटतं पूर्ण प्रॅक्टिस चालू आहे सगळे. तर काळे दिसतोय ना लाईट नाही म्हणून. आणि हे तर आपण आता पुढे भेटूच. खूप काय इथं खूप भारी भारी म्हणजे म्हणून नीट काय दिसत नाही. हे बघा, हे बघा. तर बघितलं आर्मी कॅम्प जवळ आलोय, तर आता आपण पुढे भेटू. चला श्री स्वामी. आता लोकेशन, जेवणाचं लोकेशन फक्त आमच्यापासून 1 का 1.5 किलोमीटरच आहे. आणि आता 9 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. परत आम्ही 9:30लाच पोचणार कालच्या टायमाला. खूप काय काय झालं रस्त्यात, पूर्ण रोड तोडलेला आहे, तरी पण आपण बरोबर आलो. बाकीचे सगळे फिरून वगैरे गेले. ब्रिज अर्धा तुटलेला होता तरी आम्ही तो नीट क्रॉस केला. सगळं काय एकदम नीट केलं स्वामींनी आमच्याकडून. तर आता पुढे भेटूच, कसं काय असेल जेवण. आणि आज परत ते दुसरे जण ऍड होणार आहेत, 40-50 जण. आता ते बघू पुढे काय असेल. चलो श्री स्वामी. आता आपलं जेवण वगैरे सगळं रेडी आहे आणि आता जेवणाला बसू. इकडे बसू खाली आणि बाकीचे वरती बसलेत. चला मग आपण भेटू जेवण झाल्यावर. ठीक आहे. आता काही जास्त नाही, फक्त 10 का 11 किलोमीटरच आहे, तेवढं चालायचं आहे. मग होल्ड आला. चलो श्री स्वामी.
मला नको घेऊ दे.
का असू द्या, तुम्हाला पण घेऊ.
वर बघ ना. जेवण येतच नाही यांचं. हा, आले आले. आत्ता आले जेवण ताट येत नाही.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
निघालो आणि आपल्याला पेरू दिला. ओ माऊली, आम्हाला पेरू दिला यांनी. चला श्री स्वामी समर्थ. हे बघा पेरू दिलाय, पण पेरू खाणार आणि पुढे पुढे जाणार. मस्त आज जेवण होतं, खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप. आणि आता पेरू खाऊन निघणार. चला पुढे भेटू. श्री स्वामी समर्थ. तर मागं आपण इकडे एक सेवा घेतली होती, तो बघा ज्ञानाई बंगल्यावाल्यांची, आपल्या ठाण्याचेच आहेत. आणि आताच आपण जस्ट सेवा घेतली. आपल्या इकडे माणसं बसले आणि काही माणसं येत आहेत चालत. आणि आम्ही डायरेक्ट नॉनस्टॉप आलो, पण इथे सेवा होती म्हणून थांबावं लागलं, कारण की पाचारणे माऊली बोललेले की तिकडची सेवा घ्या मग पुढे जा. इकडनं फक्त 2 किलोमीटर आहे. नॉनस्टॉप आलो आम्ही, किती 8-1 किलो नॉनस्टॉपच आलो. आणि आता पुढे जाऊ डायरेक्ट मठामध्ये. इकडनं फक्त 2 किलोमीटरच आहे. आपण भेटू डायरेक्ट लास्टच्या लोकेशनवर. चला श्री स्वामी. पोहोचलो, मगाशीच सांगितलेलं. आता हे बघा श्री लॉन्स आणि काय काल श्री कलाश्री प्रॉपर्टी बुकिंग सुरू आहे. हा करून टाका बुकिंग, फुकटची मार्केटिंग करतोय. तर आपला हा मठ आहे, हे बघा हे मठ. आणि ते झालं
या काकींना पण घे.
हे तिला बादली भरून दे.
नाही, थोडं माझे कपडे होऊ दे, मग बालदी बालदी
हिला घे पहिलं.
हे हे सर्फ दिला होता, दे दे.
असेच धुतात.
सर्फ दिला होता, दे.
आपण घरी बायकांना नावं ठेवतो, चांगले नाही धुवत, चांगले आज धुतोय, जरा बघू कसं वाटतंय.
हा ब्लॉगर आमचा कपडे धुते पाचव्या दिवशी.
तर अशा प्रकारे आमचे फायनली कपडे धुवून झाले. ह्याच्याने माझे दोघांचे मीच धुतले. हा आयता आहे.
मी पण धुतले माझे कपडे.
काय धुतले?
हे इकडं असा कपडे धुवत आहेत. दिवस पाचवा आमचा.
मला बालदी पाहिजे ना. तर अशा प्रकारे सगळं झालं आपलं लादी पुसून आणि कपडे धुवून. चला आता रात्री भजनाला भेटू आणि जेवायला भेटू.
सगळं मी केलं, कॅमेरा पुरती हा आलाय.
हा हा दिसतंय दिसतंय. त्यांची कंटिन्यू पूर्ण कष्ट मीच करतोय या ह्याच्यामध्ये. हे आयते आयते खरंच
काय नाही, हे बघा मी पण करतोय. फक्त कॅमेरा समोर.
याला कष्ट नाही म्हणत, याला डबल काम बोलतात.
हे कॅमेऱ्यापुरती फक्त करतात, मी कॅमेऱ्यापुरती नाही करत.
आणि जे इकडे कसं काय बनतंय,
हाय दादा.
तर इकडे सगळं जेवण चालू आहे. फ्लॉवर, गाजर, हे इकडे प्रसाद वगैरे वाटून झालं. इकडे आपल्या महिला मंडळ सगळी मदत वगैरे करतायत. तिकडे कांदा कटिंग हे यांच्यामुळेच चालू शकतो, कारण की हे आपल्याला जेवण देतात. सो चालण्याची ताकद ह्यांच्याकडूनच मिळते. तर आता आपली जस्ट आरती वगैरे झाली, आता आपण जेवणार, भजन करणार आणि झोपून जाणार आणि आपण ब्लॉग एंड करणार. चला भेटू आपण नंतर. जेवणाला थोडासा टाइम आहे. इकडे मस्त घरच्या नाश्त्याला बसलोय. ज्यांनी हे बनवलं होतं तेच गायब आहे. जी ताई होती ती गेली. हा दादा खा, बस कर, नंतर थोडं नंतरून आपण कशासाठी आलोय फोन नंतरून बघा. ताई ताई बघ, नंतरून बोलते घेत नाही मला. <laughs> थोड्या वेळाने जेवताना. चला सगळं जेवण वगैरे सगळं झालं. भजन काय झालं ना, थोडं वेळ झाला म्हणून. सो उद्या परत आपला भजन वगैरे असेलच. आणि आता झोपाची तयारी. आणि आजचा पूर्ण दिवस मस्त गेला. थोडं अंतर कमी होतं पण छान गेला. आणि आजचा ब्लॉग कसा वाटतो ते नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला, श्री स्वामी समर्थ.